तर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन नेक्स्ट आहे आपला वसाहतवाद आणि मराठे. तर मित्रांनो याआधी आपले तीन चॅप्टर आपण कव्हर केलेले आहेत. ते चॅप्टर पहा कोणते कोणते आहेत. युरोपातील प्रबोधन आणि विज्ञानाचा विकास, युरोपातील वसाहतवाद, भारत आणि युरोपीय वसाहतवाद, हे तिन्ही चॅप्टर आपण कव्हर केलेले आहेत. इम्पॉर्टंट नोट्स तुम्ही ते चॅप्टर ते व्हिडिओ जर अजून पाहिले नसतील तर पाहून घ्या. तसेच मित्रांनो चॅप्टर क्रमांक फोर आहे वसाहतवाद आणि मराठी. आज आपण इतकंच पाहणार आहोत. संपूर्ण नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. हा चॅप्टर असतानाच थोडासा मोठा आहे, डिस्क्रिप्टेड आहे, त्यामुळे नोट्स थोड्या जास्त आहेत. तसेच सर्व इम्पॉर्टंट जेवढं आहे तेवढं मित्रांनो आपण इथे इन्क्लूड केलेलं आहे. तर यामध्ये महत्वाचं मित्रांनो वसाहतवाद आणि मराठी म्हणजे मित्रांनो इंग्रजांचा जो शिवाजी महाराज यांच्याशी जो आलेला संबंध आहे तो यामध्ये इन्क्लूड आहे. तर मित्रांनो व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो प्रश्न क्रमांक एक पहा, मराठ्यांनी पोर्तुगीजांना टिंबटिंबच्या वेढ्यात पराभूत केले. तर मित्रांनो मराठ्यांनी पोर्तुगीजांना सर्वप्रथम पराभूत केलं होतं ते तो म्हणजे फोंडाचा जो वेढा होता त्या फोंडाच्या वेढ्यात मराठ्यांनी गनिमा गनिमा कावा वापरून पोर्तुगीजांना त्यात पराभूत केलं होतं. त्यानंतर पहा शिवाजी महाराज आणि इंग्रज यांच्यात संबंध सर्वप्रथम टिंबटिंब या प्रकरणात आला होता. तर मित्रांनो शिवाजी महाराज आणि इंग्रज यांच्यात सर्वप्रथम संबंध हा अफजल खान प्रकरणात जो होता, जो अफजल खानाचा वध करण्यात आला होता, त्या वध प्रकरणात जे होतं इंग्रज त्या संबंधित शिवाजी महाराज यांच्याशी वार्तालाप करण्यासाठी सर्वप्रथम आले होते. त्यामुळे सर्वप्रथम त्यांचा शिवाजी महाराजांशी या ठिकाणी अफजल खानाचा वध जो झाला त्या प्रकरणाशी संबंध आला होता. नेक्स्ट क्वेश्चन पहा, थोरल्या बाजीराव पेशव्यांचे बंधू चिमाजी अप्पा यांनी वसई येथे टिंबटिंब यांचा प्रभा पराभव केला. तर मित्रांनो थोरल्या बाजीराव पेशव्यांचे बंधू चिमाजी अप्पा यांनी वसई वसई येथे पोर्तुगीज यांचा परा पराभव केला होता मित्रांनो. नेक्स्ट पहा, पानिपतचे तिसरे युद्ध आणि मराठे टिंबटिंब यांच्यात झाले. तर मित्रांनो पानिपतचे तिसरे युद्ध कोणाला माहित नसेल तर पानिपतचे तिसरे युद्ध मित्रांनो मराठे आणि अब्दाली अब्दाली जो होता मित्रांनो याच्या याच्या बरोबर झाले होते. नेक्स्ट क्वेश्चन पहा, चुकीची गोडी जोडी ओळखायची आणि मित्रांनो ती दुरुस्त सुद्धा करायची आहे. तर मित्रांनो चुकीची जोडी आपण पाहायचा आहे पहिलाच जो फ्रान्सवा मॉर्टिन जो आहे तो मित्रांनो डचचा वखारीचा प्रमुख नव्हता, तो होता फ्रेंचांचा पॉंडिचेरी गव्हर्नर जनरल होता. तर मित्रांनो हे इम्पॉर्टंट आहे. बाकीच्या जोडीही आपण पाहायच्या आहेत.
कास्को the war ग्वार्द हा जो होता तो मित्रांनो पोर्तुगीज इतिहासकार होता. त्यानंतर पहा गोसालू मार्टिस हा जो होता तो पोर्तुगीज वकील होता. आणि त्यानंतर पहा हेनरी रिव्हिंग्टन हा जो होतो मित्रांनो इंग्रज अधिकारी होता. तर मित्रांनो ह्या चारी जोडी तुम्ही पाहून घ्या, चारी जोडीवर आपल्याला क्वेश्चन विचारू शकतात. नेक्स्ट पहा, ऐतिहासिक ठिकाण, व्यक्ती, घटना या संबंधीची नावे लिहा. तर मित्रांनो सर्वप्रथम भारतात आलेले युरोपीय कोण होते? तर मित्रांनो पोर्तुगीज हे सर्वप्रथम भारतात आलेले युरोपीय होते. त्यानंतर पहा पोर्तुगीजांचा दारुगोळा असलेले ठिकाण, तर पनवेल, आपल्या नवी मुंबईतील पनवेल येथे मित्रांनो पोर्तुगीजांचा पोर्तुगीजांचा दारुगोळा ठेवला जात असायचा. त्यानंतर पहा वखारींचे संरक्षण आणि परवान्यासाठी शिवाजी महाराजांचा नजराणा देणारे, तर मित्रांनो हे डच होते. वखारीचे संरक्षण आणि परवान्यासाठी शिवाजी महाराजांना नजराणा द्यायचे, म्हणजे शिवाजी महाराजांना सूट होती वखारींचे संरक्षण आणि परवान्याची. त्यानंतर पहा जैतापूरचा इंग्रज दलाल, म्हणजे तोच जैतापूरचा इंग्रज दलाल जो होता तो वेलची म्हणून, वेलची जो होता त्याला जैतापूरचा इंग्रज दलाल म्हणून ओळखले जायचे. त्यानंतर पहा दिलेल्या कारणांपैकी योग्य कारण निवडून विधान पूर्ण करा असा क्वेश्चन आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मिठाच्या व्यापाऱ्यांवर संरक्षण जकाती उभारल्या. कारण कारण काय होतं तर मित्रांनो इंग्रजांचा मिठाचा व्यापार जो होता तो मित्रांनो मोडून काढण्यासाठी शिवाजी महाराजांनी मिठाच्या व्यापाऱ्यांवर संरक्षण जकाती उभारल्या. तर मित्रांनो यावरती आपलं मत नोंदवायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार दल उभारले. तर मित्रांनो यावरती आपल्याला काय काय वाटतं? तर मित्रांनो हे चॅप्टर मधलेच पॉईंट आहेत मित्रांनो. व्यापाराच्या निमित्ताने युरोपीय देशांचे व्यापारी भारतात आले. आपल्या वखारी त्यांनी येथे स्थापन केल्या, परंतु जेव्हा संधी मिळाली तेव्हा त्यांनी येथील प्रदेशही काबीज करण्यास सुरुवात केली. आपल्या वखारींना प्रदेशाला संरक्षण मिळावे म्हणून तटबंदी आणि किल्ले बांधायला त्यांनी सुरुवात केली मित्रांनो. तर मित्रांनो या युरोपीय राष्ट्रांचा प्रवास प्रथम तराजू, नंतर तलवार व अखेरीस तख्त असा चालला होता. तर मित्रांनो तराजू म्हणजे व्यापार, तर तलवार म्हणजे युद्ध आणि त्यानंतर साम्राज्य असा हा चाललेला त्यांचा प्रवास होता. हे शिवाजी महाराजांनी मित्रांनो सर्वप्रथम ओळखलं होतं, इतके हुशार होते आपले राजे. त्यानंतर पहा सर्वात प्रथम भारतात आलेल्या पोर्तुगीजांचे आरमार प्रबळ होते. त्यांच्या जहाजांवर तोफाही होता मित्रांनो. आरमारात त्यांच्या समाविष्ट होता. पोर्तुगीजांचे जे आरमार होतं युद्धांच्या, त्यामध्ये सर्वप्रथम त्यांच्या मित्रांनो जहाजावर तोफा सुद्धा समाविष्ट होत्या. त्यानंतर पहा समुद्रावर वर्चस्व मिळवले तरच सागरी किनारे सुरक्षित राहतील, सुराज्य सुरक्षित राहील यांची त्यांना जाणीव झाली. तर मित्रांनो शिवाजी महाराजांना या सर्व गोष्टींची जाणीव होती. या जाणीवेतूनच त्यांनी आरमार व नौदल उभारले मित्रांनो. म्हणून जो इंडियन नेव्ही आहे मित्रांनो त्याचं जे आपण काय म्हणतो त्याला एक हे मानतो ते मित्रांनो, शिवाजी महाराज यांना मानतो. जलदुर्ग बांधले त्यांनी आणि सिद्धी, पोर्तुगीज, इंग्रज अशा सागरी मार्गाने येणाऱ्या शत्रूला त्यांनी तोंड दिलं मित्रांनो. तर सर्वप्रथम नौदल मित्रांनो शिवाजी महाराज यांनी उभारलं. नेक्स्ट पहा, मराठी सत्तेचे धोरण वसाहतवाद विरोधी होते. तर मित्रांनो युरोपीय राष्ट्रांचे व्यापारी भारतात व्यापारासाठी आले होते, परंतु त्यांचा प्रवास जो होता तो प्रथम तराजू म्हणजेच व्यापार, त्यानंतर तलवार म्हणजे सामर्थ्य दाखवणे आणि त्यानंतर मित्रांनो तख्त म्हणजे राज्याची सत्ता मिळवणे या मार्गाने त्यांची सुरुवात झाली होती. हा त्यांचा जो मार्ग होता त्यांचे छुपे हेतू प्रथम शिवरायांनी ओळखले होते. परकीयांच्या या वसाहतवादाला प्रतिकार करण्यासाठी त्यांनी नौदल उभारले, जलदुर्गांची स्थापना केली. त्यानंतर पहा इंग्रजांचा मिठाचा व्यापार मोडून काढण्यासाठी त्यांनी मिठावर जकात बसवली. त्यानंतर पहा संभाजी महाराजांनीही पोर्तुगा पोर्तुगीजांविरुद्ध तीव्र संघर्ष करून वसाहतवाद्यांना प्रखर विरोध केला होता. त्यानंतर पहा थोरल्या बाजीराव पेशव्यांचे बंधू चिमाजी अप्पा यांनी वसई येथे पोर्तुगीजांचा प्रभाव पराभव केला. त्या काळातील अन्य भारतीय राजे युरोपियन यापुढे माघार घेत असताना त्यांचा पराभव करणारी एकच मराठी सत्ता भारतात मित्रांनो महाराष्ट्रात मित्रांनो त्यांना मित्रांनो लढा देत होती. त्यानंतर मराठी सत्तेचे धोरण नेहमीच वसाहतवाद विरोधी राहिलं होतं. मित्रांनो संपूर्ण देशातील जे राजे होते जे राजे होते ते युरोपीय जे युरोपीय जे युद्ध करण्यासाठी आले होते त्यांच्याशी ते माघार घेत होते. पण एकमेव शिवाजी महाराजांची मराठा जी सत्ता होती ती मित्रांनो सत्ता त्यांना नेहमीच तोंड देत आली होती. तर शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम ओळखलं होतं, नंतर काय होईल हे सर्व त्यांना माहित होतं. त्यानंतर पहा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्रातून युरोपीय व्यापाऱ्यांविषयी धोरणातील महत्त्वाच्या बाबी लिहा. तर मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्र यातून आपल्याला यांनी युरोपीय व्यापाऱ्यांच्या विषयीच्या घेतलेल्या धोरणातील पुढील बाबी स्पष्ट होतात. तर मित्रांनो पोर्तुगीज, डच, इंग्रज हे व्यापार व्यापारी सावकारांप्रमाणे नसून त्यांना येथील प्रदेशावर राज्य स्थापन करायचे आहे हे त्यांचं मत होतं. त्यानंतर पहा हे व्यापारी आपल्या राजकर्त्यांच्या मदतीनेच आपल्या प्रदेशात येऊन जम बसवत आहे हेही माहीत होतं. त्यानंतर पहा युरोपीय व्यापारी हट्टी व निश्चयी असल्याने एकदा मिळालेला प्रदेश ते सोडत नाहीत हेही निश्चित होतं, हेही त्यांचं मत होतं. म्हणून या व्यापाऱ्यांशी कामापुरताच संबंध ठेवा असं त्यांचं परखडपणे मत होतं. त्यांना जलदुर्गांजवळ जागा देऊ नये असंही त्यांचं मत होतं. त्यांना वखारीसाठी जागा देणे आवश्यकच असेल तर खाडीच्या तोंडाशी किंवा समुद्र किनाऱ्यालगतची जागा देऊ नये असंही त्यांचं मत होतं. जागा द्यायचीच असेल तर समुद्र किनाऱ्यांपासून लांब गावांजवळ त्यांना जागा द्यावी असंही महाराजांचं मत होतं. त्यानंतर पहा हे व्यापारी आपल्या आरमार, तोफा यांच्या ताकदीवर बंदराच्या परिसरात नवीन जलदुर्ग निर्माण करतात, म्हणून बंदराजवळ त्यांना जागा द्यायची नाही असंही त्यांचं मत होतं. या व्यापाऱ्यांच्या मार्गात आपण आडवे जाऊ नये व त्यांनाही आपल्या मार्गात आडवे येऊ देऊ नये असं परखड मत होतं. त्यानंतर <clears throat> शत्रूंच्या मुलखात आपली स्वारी केल्यावर युरो एखादा युरोपीय व्यापारी सापडल्यास त्यांच्याकडून दंड वसूल करून त्यांना त्यांच्या जागी परत पाठवावे, त्यांच्याशी शत्रूसारखे वागू नये असे महाराजांचे व मत होते. त्यानंतर पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचे मराठ्यांचे सार्वभौमत्व अबाधित राखण्याचे धोरण स्पष्ट करायचं आहे. तर मित्रांनो, या चॅप्टरमध्ये काय इन्क्लूड आहे? तर पहा, छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतिकूल परिस्थितीत स्वराज्याची स्थापना केली. अनेक धोके पत्करून स्वराज्याचा विस्तार केला. परकीयांचे छुपे हेतू वेळीच ओळखून त्यांनी त्यांना प्रतिकार सुद्धा केला. त्यानंतर पहा, नौदल उभारले, जलगल जलदुर्ग बांधले, परकीयांच्या वसाहतवादाला विरोध करून स्वराज्याचे सार्वभौमत्व कायम टिकवले. त्यानंतर पहा, इंग्रजांचा स्वराज्यातील मिठाचा व्यापार मोडून काढला, त्यावर जकात बसवली. त्यानंतर पहा, परकीय सत्तेला स्वराज्य व्यापार करण्याचा परवाना दिला व तरी त्यावरील अडीच टक्के जकात बसवली. त्यानंतर पहा, राज्याभिषेकासाठी आलेल्या हेनरी अलेक्झांडरने, तर मित्रांनो हाही इम्पॉर्टंट आहे क्वेश्चन, राज्याभिषेकासाठी हा आला होता. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी हेनरी अलेक्झांडर यांनी शिवरायांसाठी शिवरायांच्या शिवरायांशी केलेल्या तहाने त्यांनी स्वराज्यात इंग्रजांना वखारी उघडण्यास संमती दिली, परंतु अटी टाकल्या होत्या मित्रांनो. अटी काय होत्या? इंग्रजी शिक्क्यांची नाणी मराठ्यांच्या राज्यात चालणार नाहीत अशी भूमिका त्यांनी घेतली होती. याच तहात जहाजे फुटून किनाऱ्यास लागलेल्या इंग्रजांचा माल त्यास परत मिळावा ही इंग्रजांची अट त्यांनी फेटाळून लावली होती मित्रांनो. त्यानंतर पहा, जंजिराच्या सिद्धीशी तह करावा व त्यांची जहाजे बुडवू नयेत ही अट ही शिवरायांनी अमान्य केली होती. त्यानंतर पहा, इंग स्वराज्याच्या धोरणात कारभारात अन्य कोणाचा हस्तक्षेप शिवरायांनी कधीही सहन केला नाही. मराठ्यांचे सार्वभौमत्व अबाधित राखण्याचे त्यांचे धोरण यातून सर्व धोरण त्यांचे दिसून येते. तर महाराजांचे मत एकदम स्पष्ट होते, आमची सत्ता आम्ही आमचा आम्ही पाहू. त्यानंतर पहा, भारतातील सर्वात प्रभावी मराठी सत्ता का संपुष्टात आली? हाही क्वेश्चन मित्रांनो यामध्ये इन्क्लूड आहे. तर पहा, भारतातील सर्वात प्रभावी असलेल्या मराठी सत्तेच्या अंताची कारणे काय होते? तर मित्रांनो, नानासाहेब पेशवे यांनी इंग्रजांची मदत घेतल्यामुळे त्यांना मराठ्यांच्या राजकारणात राज्यकारभारात प्रवेश मिळाला. तर नानासाहेब पेशवे यांनी इंग्रजांची मदत घेतली मित्रांनो, त्यामुळे इंग्रज मराठी सत्तेत इन्क्लूड होण्यास त्यांना मदत झाली. रघुनाथराव यांनी पेशवेपदासाठी इंग्रजांकडे मदत मागितली व ते इंग्रजांच्या आश्रयाला गेले, त्यामुळे सुद्धा झाले. त्यानंतर मित्रांनो, नाना फडणवीस फडणवीसांनी इंग्रजांविरुद्ध उभा केलेल्या चंतू संघातून इंग्रजांनी निजामाला फोडून आपल्या गटात घेतलं होतं मित्रांनो. त्यानंतर पहा, मराठ्यांनी खड्याच्या लढाईत निजामाचा पराभव केला, तरीही या लढाईत मराठ्यांच्या छावणीत असलेल्या इंग्रज वकिलांनी मराठ्यांच्या युद्ध पद्धतीचा अभ्यास करून त्या आधारे लॉर्ड वेलस्लीला याने मराठ्यांचा पराभव केला मित्रांनो, लॉर्ड वेलस्ली. तर हिंदुस्थानात इंग्रजांची सत्ता स्थापन करायची असेल तर मराठ्यांना पराभव मराठ्यांचा पराभव केला पाहिजे असे वॉरन हेस्टिंगच्या लक्षात आल्यावर त्याने याप्रमाणे योजना आखला. तर मित्रांनो, हे जे मित्रांनो लॉर्ड वेलस्ली, वॉरन हेंगनिश हेरिंग हे हेरिंग्टन्स हे जे आहे ते मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा. मराठा सरदारांना एकत्र आणून मुत्सद्दीपणाने कारभार करणाऱ्यांना नाना फडणवीसांचा मृत्यू झाला मित्रांनो. दुसरा बाजीराव पेशवा मराठा सरदारांना एकत्र ठेवू शकला नाही. त्यानंतर पहा, इंदोरचे होळकर व पेशवा यांच्यात आलेल्या वितुष्टामुळे यशवंतराव होळकर यांनी पुण्यावर आक्रमण केले होते. त्यानंतर पहा, दुसऱ्या बाजीरावाने इंग्रजांच्या आश्रयाला जाऊन त्यांच्या वसाहतीचा तह केला होता. त्यानंतर पहा, शिंदे होळकर यांना हा तह अमान्य होऊन अठराशे तीन साली झालेल्या दुसऱ्या इंग्रज मराठी युद्धात मराठी सरदारांचा पराभव झाला. तर मित्रांनो जे तह होते, इंग्रज वारंवार तह करत होते, त्यांचं साम्राज्य वाढवत होते, त्यावरती शिंदे होळकर यांनी त्याला अमान्य दाखवून अठराशे तीन साली जे युद्ध झाले मित्रांनो, इंग्रज मराठी युद्ध, त्यात मराठा सरदारांचा पराभव झाला मित्रांनो. त्यानंतर पहा, अठराशे सतरा साली झालेल्या तिसऱ्या युद्धात म्हणजेच मरा इंग्रजांनी मराठ्यांचा पराभव केला. अठराशे अठरा साली मराठ्यांची सत्ता संपुष्टात आली मित्रांनो. अठराशे अठरा साली अठरा साली इंग्रजांनी मराठ्यांवर सत्ता काबीज केली. त्यानंतर पहा, भारताच्या पश्चिम समुद्र किनारपट्टी वर डचांच्या वसाहती कोठे होत्या? तर मित्रांनो भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर कोकणात वेंगुर्ला येथे, कर्नाटकात पोर्टो नोवा येथे, तसेच ते तेलंगणा पट्टम येथे वखारी होत्या. पूर्व किनारपट्टीवरती फ्रेंचांनी कोठे वसाहती उभारल्या? तर पूर्व किनारपट्टीवर पुदुच्चेरी, पॉंडिचेरी येथे वसाहती उभारल्या. आग्रा आणि अलाहाबाद येथे कोणाची वखार होती? तर मित्रांनो आग्रा आणि अलाहाबाद या वखारीचा वरतील नकाशात मित्रांनो नाही, पण या भागावरती मित्रांनो मुघलांची सत्ता पहिल्यापासून होती. आग्रा आणि अलाहाबाद म्हणजे दिल्लीकडचा जो प्रदेश होता त्यावरती मुघलांची सत्ता पहिल्यापासून होती. तर मित्रांनो तिसरा चॅप्टर आपण कव्हर केलेला आहे. तर याबद्दल यामध्ये दिलेला आहे मित्रांनो वसाहतवाद आणि मराठे यामध्ये कसं युद्ध झाले आणि ते कसं संपुष्टात आलं ते संपूर्ण डिटेल आहे. सुरुवात शिवाजी महाराजांपासून झाली. शिवाजी महाराजांनी कसा विरोध केला, कसे त्यांच्याकडून जकात म्हणजेच कर वगैरे वसूल केला, कुठे कुठे बंदी घातली, हे सर्व आपण पाहिलं. त्यानंतर पेशवे पेशव्यांनी कसं मित्रांनो पोर्तुगीजांना हरवलं वगैरे आपण पाहिलंच. त्यानंतर जे मराठे मराठे का पराभव झाले ते आपण इन डिटेल पाहिलं. यावरती मित्रांनो क्वेश्चन विचारले जातात, तेही आपण व्यवस्थित करून घ्या. आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपण हा चौथा चॅप्टर पाहिलेला आहे मित्रांनो. जर या आधीचे तीन चॅप्टर पाहिले नसेल तर ते पाहून घ्या. पाचवा चॅप्टर जो आहे तो मित्रांनो भारत आणि सामाजिक धार्मिक सुधारणा हा आपण पुढील लेक्चरमध्ये पाहणारच आहोत. पण तुम्ही त्यासाठी मित्रांनो चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून त्याचं नोटिफिकेशन तुमच्याजवळ लवकरात लवकर.